राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या सहकार्यातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव आणि कार्यसम्राट नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या विशेष प्रयत्नातून प्रभाग क्रमांक बावीस मधील रेवण सिद्धेश्वर नगर झोपडपट्टी येथे सोलापूर महानगरपालिका सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियान सन दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत दोन लाख एक्क्याऐंशी हजार आठशे वीस रुपये खर्चित ड्रेनेज लाईन कामाचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, शिवाजी सुरवसे, सिद्धाराम पवार, अफजल पठाण, फिरोज पठाण, मल्लू जाधव, अविनाश मुकरंबे, चेतन सुरवसे, राहुल हत्ती, सुमित खानापुरे, यशवंत माळगे, सूरज नंदर्गी, मनोज भमाणे, प्रभावती पवार, मीनाक्षी मुकरंबे, शालनताई साळुंखे जाधव, महानगरताई माळगे, सुनंदा सुरवसे, निर्मला माळी मस्के, जयश्री म्हेत्रे आदींच्या उपस्थितीत विधिवत पूजन होऊन ड्रेनेज लाईन कामाचा शुभारंभ करण्यात आला. प्रभाग क्रमांक बावीस मधील विविध वस्तीमधील नागरिकांच्या तक्रारीची दखल घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या सहकार्यातून आणि कार्यसम्राट नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या प्रयत्नातून प्रभाग क्रमांक बावीस मधील नागरिकांना मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी कोट्यवधी रुपयांची कामे आतापर्यंत करण्यात आली आहेत. आज रेवण सिद्धेश्वर नगर झोपडपट्टी येथे ड्रेनेज लाईन कामाचा शुभारंभ करण्यात आला. लवकरच हे काम पूर्ण होईल. या ड्रेनेज लाईन कामामुळे परिसरातील आरोग्य आणि स्वच्छता निश्चितच सुधारणार असल्याचे यावेळेस किसन जाधव यांनी सांगितले. दरम्यान यावेळी प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज रेवण सिद्धेश्वर नगर परिसरामध्ये ड्रेनेज लाईनचं शुभारंभाच्या कामाप्रसंगी या ठिकाणी आपल्या भागातील ज्येष्ठ सिद्धाराम पवार मामा, अजमलभाई पठाण, अफजल अफजल अफजलभाई पठाण, फिरोज खा फिरोजभाई खान पठाण, मल्लू जाधव, अविनाश मुकरंबे, चेतन सुरवसे, सुमित खानापुरे, प्रभू रणकंबे, यशवंत माळगे मामा, शिवाजी सुरवसे काका, सूरज नंदर्गी, मनोज ममाने, प्रभावतीताई पवार, मीनाक्षीताई मुकरंबे, शालिनीताई साळुंके, शांताताई जाधव, महानंदाताई माळगे, अनिताताई पवार, जयश्रीताई मेत्रे, निर्मलाताई माळी, सकुताई मस्के, सुनंदाताई सुरवसे, शिवताई रक्कंबी रकवी या सर्व ज्येष्ठ मंडळींच्या उपस्थितीमध्ये आज सोलापूर महानगरपालिकेच्या अंतर्गत प्रभाग क्रमांक बावीस रेवण सिद्धेश्वर परिसरामध्ये राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, त्याच पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार तथा प्रांताध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब या दोघांच्याही कडे मी असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड असेल, आम्ही दोघांनीही या आत्ताच्या ज्या सर्व मंडळींच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी ड्रेनेज लाईनचा शुभारंभ होत आहे, या कामासाठी नगरोत्थान योजनेतून दोन लाख एक्क्याऐंशी हजार रुपयाची तरतूद आज या ठिकाणी ड्रेनेज लाईनसाठी केलेली आहे आणि प्रत्यक्ष रूपात आज या कामासाठी शुभारंभ करीत आहोत. गेली अनेक वर्ष झालं, आत्ताच सुरवसे काकांनी पण सांगितलं आणि आत्ता माझ्या भगिनीने ताईंनी पण सांगितलं की आणि माझा तरुण सहकारी मल्लूने सांगितलं, इथील येथील सर्व नागरिकांनी सांगितलं की गेले जवळपास पंचवीस ते तीस वर्ष झालं या ठिकाणी ड्रेनेज लाईनची समस्या होती. त्या समस्येचा अडचण सातत्यानं सर्व मंडळी माझ्या माझ्या कानावर असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड असेल, आम्हा दोघांनाही ड्रेनेज लाईनच्या समस्येसंदर्भात सांगितल्या कारणानं आज सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी दोन लाख एक्क्याऐंशी हजार रुपयाची तरतूद करून प्रत्येक स्वरूपात या ठिकाणी कामाची सुरुवात आज करीत आहोत. आणि निश्चितपणानं हे ड्रेनेज लाईन झाल्यानंतर येथील ज्या नागरिकांच्या समस्या होत्या ड्रेनेजच्या बद्दलचं, ते समस्या निश्चित दूर होणार आहे. आणि येणाऱ्या कालखंडामध्ये येथील जे उर्वरित प्रश्न आहेत, पाण्याचा प्रश्न असेल, ड्रेनेजचा प्रश्न असेल, लाईटचा प्रश्न असेल किंवा इतर काही अंतर्गत रस्त्यांचा प्रश्न असेल, ते देखील आम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, खासदार तटकरे साहेब या दोघांच्याही माध्यमातून आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून हे सर्व उर्वरित प्रश्न देखील आम्ही सोडवितो. आणि तुमचं सर्वांचं माझ्यावर असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाडवर असेल, तुमचं सातत्यानं प्रेम आणि आशीर्वाद आमच्या पाठीशी राहिलेला आहे. पुढील काळात देखील तुमचं प्रेम आणि आशीर्वाद असंच आमच्या पाठीशी राहो अशी आशा व्यक्त करतो आणि या ठिकाणी या ड्रेनेज लाईनचा शुभारंभ झाला असं जाहीर करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
सर्वप्रथम मी नागेशांना गायकवाड व किसनभाऊ जाधव यांचं खूप खूप आभारी मानतो की आत्तापर्यंत कुठलाही नगरसेवक गेले पंचवीस ते वीस वर्ष झालं कुठलाही नगरसेवक येऊन आम्हाला विचारला नाही की काय समस्या आहे काय नाही. कुठला म्हणजे कुठलाही नगरसेवक नाही. आम्हाला दादांचं, चेतन दादा गायकवाड यांचाही खूप म्हणजे खूप अं, पाठिंबा आहे. तो सोनू वसंत यांचं सारखं मला आम्हाला म्हणजे कॉन्टॅक्ट असतंय. कुठल्याही समस्या आली की लगेच फोन घेते, रिसिव्ह होते. मग गेले तीस ते चाळीस वर्ष झालं, आता तर मा- मामा समोरच येतं, तीस चाळीस वर्ष झालं की हे ड्रेनेज लाईन खूप म्हणजे एवढं तुंबलं जातं की पावसाळ्यात की अक्षरशः इथं लेडीज बाहेर येऊ शकत नाहीत. आणि आता किसान मालकांनी मंजूर करून दिलेलं आहे, ह्याबद्दल मी त्यांचा खूप आभारी आहे. आणि नागेश दादा गायक नागेश गायकवाड यांचा पण खूप खूप आभारी आहे.